अ, जैन सर.
जैन सर, बोला.
अ, या मला प्रश्न काय विचार होता की आता जे अ, तुम्ही शिकवल्यानंतर जे इन्व्हेस्टमेंट समजा मी अ, दोन हजार असं असेल, अ, कितीने करू शकतो असं, म्हणजे जे शिकण्याच्या नंतर
हो, दोन ते पाच हजार पासून सुरू करू शकता सर.
है ना? ओके.
Yes yes definitely.
त्याची थोडीफार तुम्ही आम्हाला माहिती तर द्यालच त्या कोर्समध्ये कसं काय करतो.
आणि दोन पाच हजार रुपयांनी सुरुवात केल्याने काय होऊ शकतं, दोन पाच हजारची सुरुवात केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला जमतंय का नाही, जी की खूप महत्वाची गोष्ट आहे.
हं. ओके.
कारण की कोणताही बिझनेस करायचा असेल तर त्याच्यात खूप सारे पैसे लागतात आणि लॉस झाल्यावरती चटके बसतात.
ओके.
इथं तुम्ही कमी प्राइसमधून, कमी अमाऊंटमधून हे सगळं शिकू शकता.
हो.
सक्सेसफुल झाले त्या क्षेत्रामध्ये ठीक आहे, कंटिन्यू. नाही झाले तर दुसरं काय करू शकतो ते शिकू शकतो. हे सगळ्या गोष्टी शक्य आहेत.
ओके. आणि दुसरा एक क्वेश्चन होता, सॉरी मी तुमचा जास्त वेळ घेत नाही.
नो प्रॉब्लेम, बोला ना.
सर, माझी फॅमिली म्हणजे काय, माझी संकुचित सध्यासारखी संकुचित डेफिनेशन नाही. माझ्या फॅमिली म्हणजे माझी थोडी मोठी आहे, म्हणजे माझा भाऊ, अ, माझी फॅमिली, आई, बायको वगैरे ते आहेच, पण भाऊ वगैरे सगळेजण येतात, वहिनी वगैरे. तर आता समजा मी टेन थाउजंड मध्ये माझा भाऊ आहे आणि माझा पुतण्या आहे, अ, तो इंजिनिअरिंग करतोय, तर त्यांना मी इन्व्हॉल्व करू शकतो का?
तुम्हाला बघा, आम्ही सपोज आज तुम्ही आज पैसे भरले, दहा हजार रुपये दिले तुम्हाला आम्ही नाही, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो एक्झाम्पल देतो.
हो, आता मी पाच हे केले तर पुढच्या पाच कंप्लीट.
सपोज तुम्ही दहा हजार रुपये भरले, तुम्हाला मी कोर्स पाठवून दिला पूर्ण.
हम्म.
तो कोर्स तुम्ही तुमच्या भाच्याला देताय, भाऊला देताय, वाईफला देताय, आईला देताय, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके.
डेफिनेटली देऊ शकता. त्याच्यावर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण जातील आमचे सगळ्यांचे. त्यांना काही अडचण आली तर कॉल करू शकतात, पण त्यांना हे सगळ्या गोष्टी त्या कोर्समध्ये कळतील.
ओके.
आणि हे फॅमिलीमध्ये काय हेल्प होते तर तुमची ओव्हरऑल मेंटॅलिटी चेंज होईल घरातल्यांची, आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण पैसे कमवण्याबाबतीत बोलाल.
हो.
कारण की आत्ता सध्या विषय पैसे कमवण्याचे नसतात तर खर्चाचे असतात घरामध्ये जनरली, तर ते बदलतील.
एक्झॅक्टली.
म्हणून तुम्ही यांना त्यांना तुम्हाला कोर्स दिला, तुम्ही त्यांना द्या ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. आणि ऑनलाईन मध्ये बसू शकतात का ते तुम्ही जे आता पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये?
आता तुम्ही आता तुम्ही एंट्री केलेली आहे, तुम्ही संतोष चव्हाणच्या नावाने एंट्री केली तर तुमच्या बरोबर ते दोघ जण बसलेले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो. नाही ना? Okay, okay, thank you.
Welcome welcome sir.
धन्यवाद.
ही आम्ही ही जी सर्व्हिस देतो आता जी मी सांगितलं ती सांगण्याची पण हिंमत कुठल्या कंपनीत नाही बरं का, करण्याची तर सोडूनच द्या.